नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आपल्या महाराष्ट्र राज्यात लागू करण्यात आली होती, या योजनेमधील काही अटींमध्ये शिथिलता आणण्यात आली असून यामागील उद्देश हा जास्तीत जास्त व्याप्ती वाढणे आणि जास्तीत जास्त महिलांना फायदा होणे हा आहे. आता कोणत्या ज्या अटी होत्या त्या जाचक होत्या किंवा कोणत्या अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत आणि यामधून कोणत्या महिलांना याचा फायदा होऊ शकतो हे आपण सविस्तर या शासन निर्णयामधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, या ठिकाणी आपण पाहतोय की व्याप्ती वाढवण्यासाठी 12 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने हा GR किंवा शासन निर्णय जारी केलेला आहे. आता यामध्ये हा जो योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, याची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि सुलभतेने होण्यासाठी खालील गोष्टींची स्पष्टता देण्यात आलेली आहे. आता कुटुंबाची व्याख्या, कुटुंब याचा अर्थ पत्नी, पती व त्यांची अविवाहित मुले आणि मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. सदर योजनेत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह घटक, संघटक, CRP, मदत कक्ष प्रमुख व CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे आपण यापैकी कुठल्याही एका ठिकाणावरून अर्ज दाखल करू शकतो. या ठिकाणी कुठलीही फी द्यावी लागणार नाही, या ठिकाणी महिलांनी लक्षात घ्यायचं आहे. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली असून केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान, पोषण, MGNREGS, PM Svanidhi, JSY, PMMVY व अन्य तत्सम योजना. जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटीशर्तीनुसार पात्र ठरत असतील, त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर KYC व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप किंवा पोर्टलवर भरण्यात यावेत. तर असे वेगवेगळे जे काही अटी होत्या त्या जाचक अटी शिथिल करण्यात आलेल्या आहेत. या GRमध्ये खाली त्यांना जी अंमलबजावणी करायची आहे त्या संदर्भातची माहिती दिलेली आहे. तरी मित्र, जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी किंवा महिलांनी या माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल करायचे आहेत आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्र, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, महिला भगिनींपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या योजनेबद्दल आणि जाचक अटी ज्या रद्द झालेल्या आहेत किंवा शिथिल करण्यात आलेल्या आहेत याबद्दल त्यांनाही माहिती मिळेल. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.